एक मिनिट, साहेब, एक मिनिट, चालू आहे. हां.
हां सर.
आज दुपारी पुन्हा एकदा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी काल रात्री, आता त्या कुठल्या परिस्थितीमध्ये, कारण 12 वाजून 49 मिनिटांनी ते ट्विट केलं होतं, त्यामुळे रात्रीची त्यांची काय अवस्था असते मला माहीत नाही, जे अजितदादांवरचा फोटो वापरून त्यांनी ट्विट केलं होतं याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. आणि मी कधीच कोणावर वैयक्तिक टीका करत नाही, मी नेहमी राजकीय टीका करतो, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. पण मला त्यांना आठवण करून द्यायचं आहे की मनसेचे अध्यक्ष माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा चेहरा कोंबडीच्या कुठल्या भागासारखा दिसतो अशा प्रकारची अत्यंत घाणेरडी टीका यांनी केली होती. विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोरे यांनी राजकारणामध्ये किती साड्या बदलल्या, एका महिलेच्या वेशभूषेवर त्यावेळेला त्यांनी टीका केली होती. किरीट सोमय्या व त्यांच्या पत्नी यांना संडासातनं आपण पैसे खाता अशा प्रकारची वैयक्तिक टीका केली होती. त्याचप्रमाणे पंकजाताई मुंडे यांचा चिक्की घोटाळा ज्यावेळेला झाला होता त्यावेळेला ती चिक्की अत्यंत घाणेरडेपणे विभत्सपणे खाऊन ते जे हावभाव त्यांनी चेहऱ्यावर आणले होते, ही वैयक्तिक टीका नव्हती का खालच्या दर्जाची? त्यामुळे कायमच राजकीय नेत्यांवर वैयक्तिक खालच्या पातळीची स्वतः टीका करायची. आणि त्यांचा तो जुना व्हिडिओ आहे ना, कुठला आमदार सिंगल टेकमध्ये अशी ॲक्टिंग करू शकतो का, मी करून दाखवली ना, तो व्हिडिओ आला होता ना एकदा बाहेर. त्यामुळे ते सातत्याने Maharashtra तल्या राजकीय नेत्यांवर टीका करत राहतात. ते हेही म्हणाले की तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना मीच जाऊन चॅनल्सवर डिफेंड करायचो, लवासा असेल, सिंचन घोटाळा असेल, पण ही तेवढीच गरज ही जितेंद्र आव्हाडांची देखील त्यावेळेला होती. स्वतःची ओळख Maharashtra ला करून देण्यासाठी, स्वतःचा TRP Maharashtra मध्ये वाढवण्यासाठी त्यावेळेला ते टीव्हीवर जायचे. जितेंद्र आव्हाडांनी कायमच दुस्वास हा सन्माननीय अजितदादा पवार साहेबांचा केला. माझा त्यांना थेट सवाल आहे की 2009 ते 14 ज्यावेळेला ते पहिल्यांदा कळवा मुंब्राचे आमदार म्हणून निवडून आले त्यावेळेला सर्वात जास्त निधी कोणी दिला? त्यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री व तत्कालीन अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे सह्याद्रीसारखे त्यांच्या मागे उभे राहिले आणि मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वात जास्त निधी हा अजितदादांनी दिला.
ज्यावेळेला त्यांच्यावर मागच्या वर्षी विनयभंगाची केस झाली होती, आपण खचला होतात, धीर सोडला होता, राजकारणाचा त्याग करून राजीनामा दिला होता, त्यावेळेला हेच अजितदादा सह्याद्रीसारखे तुमच्या मागे उभे राहिले. 3.5 तास ते तुमच्या निवासस्थानी तुमची त्यांनी समजूत काढली, पोलिसांना खडसावलं की अशा प्रकारचा खोटा गुन्हा तुम्ही कसा दाखल केला आणि तुमची समजूत काढून तुमचा राजीनामा त्यांनी मागे घ्यायला लावला. पण आपण 2019ला काय काय आम्हाला सांगून जेव्हा त्यांनी शपथ घेतली त्यावेळेला करायला लावलं, आपण माननीय अजितदादा पवार साहेब यांचा तेव्हाही दुस्वास करत होता, तिरस्कार करत होता आणि आजही आपण करता, हे आपण आज पुन्हा एकदा सिद्ध करून दिलेलं आहे.
ट्वीट करने का कि अजित पवार जो है उनका भी पेट जो है बाहर है और आपके जो सिक्स पैक्स है वो दिखते नजर आ रहे हैं।
जितेंद्र आव्हाड जी की ये हमेशा से गंदी आदत रही है कि अनेक नेताओं पे व्यक्तिगत टिप्पणी वो करते हैं. पूर्व इतिहास में मनसे के अध्यक्ष माननीय राज साहब ठाकरे जी के मुंह के ऊपर किस प्राणी के जैसा वो चेहरा दिखता, ये उन्होंने टिप्पणी की थी. विधान परिषद की उपसभापति नीलम जी गोरे, इन्होंने कितनी साड़ियां बदली है, ये किसी महिला के वेशभूषा पे जाके टिप्पणी करना ये हमारी संस्कृति नहीं है. किरीट सोमय्या जी, उनकी पत्नी, उनके ऊपर उन्होंने जो टिप्पणी की, पंकजा मुंडे जी का जब चिक्की घोटाला हुआ था तो किस गंदे तरीके से चिक्की खा के उन्होंने मुंह बनाया था, ये पूरे Maharashtra ने देखा है. और वो भी वीडियो उनका बाहर आया था कि कोई आमदार एक टेक में ऐसी एक्टिंग कर सकता है क्या. तो इसलिए वो उनकी हमेशा से शैली रही है व्यक्तिगत टीका करने, व्यक्तिगत लोगों से बात करने, आरोप करने, लेकिन जब खुद पे आए तो मैंने कभी जिंदगी में ऐसा किया ही नहीं. ये उनकी हमेशा से पुरानी फितरत रही है. जास्तीत जास्त संघटनेतली लोक, लोकप्रतिनिधी ही सन्माननीय अजितदादा पवार साहेबांबरोबर आहेत, अशा प्रकारचा युक्तिवाद करण्यात आला. पुढची तारीख ही शुक्रवार मिळालेली आहे. त्यावेळेला आमचे विधितज्ञ ज्येष्ठ मुकुल रोहतगी असतील, नीरज कौल असतील, मनजीत सिंग असतील, ही आमची बाजू आम्ही मांडू आणि आम्हाला विश्वास आहे की कायद्याच्या कसोटीवर पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह हा निर्णय आमच्या बाजूने लागेल, हा आम्हाला विश्वास आहे.
गेल्या काही दिवसांपूर्वी देखील नातेवाईक आहेत. मी आजपर्यंत 32 वर्षात एकही आरोप अजितदादांवर केला नाही.
अजितदादांबरोबर केला नाही आणि लवासा संदर्भात देखील 10 दिवस लढाई लढलो ज्यांच्यावरती आरोप होते.
खिंड लढवल्या.
मी आधीही बोललो की त्यावेळेला ती जितेंद्र आव्हाडांची गरज होती. Maharashtra ला जितेंद्र आव्हाड कोण आहे हे सांगण्यासाठी त्यांना टीव्हीवर जाणं गरजेचं होतं. अनेक वैयक्तिक टीका मी म्हणालो ना की त्यांनी राजकीय नेत्यांवर केलेले आहेत. त्यांचा तो व्हिडिओ पण आहे ना, एका टेकमध्ये कशी ऍक्टिंग केली, कुठला आमदार आहे का अशी ऍक्टिंग करू शकतो का, आहे ना व्हिडिओ. त्यामुळे ती त्यांची गरज होती. आणि अजितदादा देखील सह्याद्री सारखे त्यांच्या मागे उभे राहिले. 2009 ते 14 मध्ये ज्यावेळेला अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते, राज्याचे अर्थमंत्री होते, सर्वात जास्त निधी हा जितेंद्र आव्हाडांना अजितदादांनी दिला. त्यांनी ते नाकारावं की निधी मला अजितदादांनी दिला नाही, की अजितदादांनी दुजाभाव केला माझ्याशी. अजितदादा त्यांच्या मागे, त्यांच्यावर विनयभंगाची केस ही झाली त्यावेळेला देखील सह्याद्रीसारखे त्यांच्या मागे उभे होते. पण डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे कायम सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांचा द्वेष तिरस्कारच करत आले, कालही करत होते आणि आजही ते करत. पहिले मी बोलतो ना. आज पुन्हा एकदा दुपारी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन काल जे माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या चित्रावर एक ट्विट केलं होतं याबद्दलची पत्रकार परिषद घेतली आणि ती पत्रकार परिषद घेत असताना त्यांनी अनेक प्रश्न माननीय अजितदादा पवार साहेब यांना विचारले की सिंचन घोटाळा झाला होता तेव्हा सर्वात पहिले टीव्हीवर आपण मला कागदपत्र जी दिली होती ती वाचून मी टीव्हीवर आपल्याला डिफेंड करायला जायचो. माझं एकच म्हणणं आहे की त्यावेळेला ती गरज डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची होती. संपूर्ण Maharashtra ला स्वतःचा परिचय देण्यासाठी म्हणून, आपला TRP वाढवण्यासाठी म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाड त्यावेळेला टीव्हीवर जायचे. आपण हे देखील म्हणालात की आपण माझ्यावर जर वैयक्तिक टीका केली तर मी देखील करू शकतो, पण आपल्याला बहुतेक विस्मृती झालेली आहे. अनेक Maharashtra तल्या दिग्गज नेत्यांवर आपण अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन वैयक्तिक टीका केलेली आहे. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा चेहरा कशा प्रकारे दिसतो हे आपण काही वर्षांपूर्वी बोलला होता. विधान परिषदेच्या उपसभापती माननीय नीलमताई गोरे यांनी किती वेळा आपल्या साड्या बदलल्या अशा प्रकारचं आपण विधान केलं होतं. किरीट सोमय्या व त्यांच्या पत्नी मेघा सोमय्या यांना संडासातनं पैसे खाल्ले अशा प्रकारचे आपण वैयक्तिक आरोप केले होते. आणि सर्वात घाणेरडा प्रकार आपण केला होता ज्यावेळेला चिक्की घोटाळा झाला होता त्यावेळेला तो चिक्की घोटाळा दाखवण्यासाठी आपण चिक्की खाताना कशा प्रकारे वेडीवाकडी तोंड केली होती पंकजा मुंडे यांच्याबद्दल हे जरा आठवा.
त्यामुळे आपण Maharashtra तल्या अनेक नेत्यांवर अत्यंत घाणेरडी खालच्या पातळीची टीका आपण केलेली आहे. आज आपण म्हणालात की माननीय अजितदादांसाठी मी वारंवार टीव्हीवर गेलो. मी आपल्याला आठवण करून देतो की 2009ला ज्यावेळेला आपण पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलात त्यावेळेला सर्वात जास्त निधी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, जे त्यावेळेला राज्याचे अर्थमंत्री होते, यांनी आपल्याला दिला. आपण जो डंका वाजवता की कळवा मुंब्रा मतदारसंघाचा येऊन विकास बघा, हा निधी 2009 ते 14 मध्ये सर्वात जास्त हा माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला दिला. मागच्या वेळेला ज्या वेळेला आपल्यावर विनयभंगाची केस झाली होती आणि आपण अत्यंत खचून गेला होता, धैर्य सोडलं होतं, त्यावेळेला हेच माननीय अजितदादा पवार 3.5 तास आपल्या बंगल्यावर आपली समजूत काढण्यासाठी आले होतात. आपण राजीनामा आमदारकीचा दिला होता आणि आपलं खचलेलं मनोधैर्य उंचवण्यासाठी अजितदादा 3.5 तास आपल्या घरी येऊन बसले होते. पोलीस अधिकाऱ्यांना त्यांनी खडसावलं की अशी काय तुम्ही खोटी केस रजिस्टर करू शकता, आणि आपल्याला राजीनामा मागे घेण्यासाठी त्यांनी भाग पाडलं होतं. अजितदादा कायम खंबीरपणे, मग तो आपल्या मतदारसंघाचा विकास असो किंवा आपल्या जीवनामध्ये आलेली संकटं असो, आपल्या मागे कायम सह्याद्रीसारखेच माननीय अजितदादा पवार साहेब उभे राहिले. पण आपण मात्र कायम अजितदादांचा दुस्वास कालही केलात आणि आजही करतात, हे कायम आपल्या वक्तव्यावर सिद्ध होतं.
54 आमदारांचं त्यांचं पत्र अगोदर ते
त्यावेळेला निवडणुका झाल्यानंतर 54 आमदारांनी विधिमंडळामध्ये पक्षनेता म्हणून माननीय अजितदादा पवारसाहेब यांची निवड करण्यात आली होती आणि ते पत्र माननीय अजितदादा पवार साहेबांकडेच होतं. त्यामुळे त्यांना ते पत्र कुठल्या तरी पदाधिकाऱ्यांकडनं चोरण्याची काहीही गरज नाही. ते पत्र पाठिंब्याचं अनेक वेळेला नेमकं त्या रात्री काय घडलं, उलगडलं हे अजितदादांनी 5 जुलैच्या आपल्या METच्या भाषणामध्ये स्पष्ट केले. त्यामुळे माननीय अजितदादांना कुठल्याही पत्र सपोर्टचं चोरण्याची कुठलीही गरज नव्हती.
अनेक फायदे
मी आता त्यांना प्रश्न विचारला ना की 2009 ते 14मध्ये आपण ज्यावेळेला पहिल्यांदा कळवा मुंब्राचे आमदार निवडून आलात त्यावेळेला सर्वाधिक निधी Maharashtra सरकारतर्फे कोणी आपल्याला दिला? आज जी विकास कामं आपण दाखवता, कळवा मुंब्र्याचं मी रूपरंग बदललं, ते 9 ते 14मध्ये कोणी दिला? महापालिकेच्या माध्यमातून त्यावेळेला कोणी निधी आणून दिला? त्यामुळे आपण कायमच अजितदादांचा द्वेष करता, तेव्हाही करत होतात. 2019ला देखील ज्या वेळेला ती शपथविधी झाली त्यावेळेला आपण काय काय सांगितलं तर आम्हाला करायला, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे कृपा करून अजितदादांवर बोलताना आपण तारतम्य मागून बोलावं हीच त्यांना मी आज विनंती करतो.
अजितदादांनी राजीनामा दिला होता, उघडच राजीनामा दिला,
ज्या वेळेला एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री राजीनामा देतो त्यावेळेला बाय डिफॉल्ट ते मंत्रिमंडळ बरखास्त होतं, कारण काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचा चीफ हा मुख्यमंत्री असतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यावर त्या मंत्रिमंडळाचं अस्तित्व राहत नाही.
आगामी लढाई कशी बघतात पक्षाच्या?
इलेक्शन कमिशनमध्ये काल आणि परवाच आमच्या बाजूनी ज्येष्ठ विधितज्ञ मुकुल रोहतगी साहेबांनी आमची बाजू मांडली. त्यावेळेला राष्ट्रवादीची घटना, राष्ट्रवादीच्या घटनेनुसार अंतर्गत निवडणुका झाल्या की नाही झाल्या याबाबतची संपूर्ण माहिती त्यांनी इलेक्शन कमिशनसमोर ठेवली. आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी म्हणजे Maharashtra विधानसभेमधले 53 पैकी 43 आमदारांचा सपोर्ट ॲफिडेव्हिट ही माननीय अजितदादा पवार साहेबांबरोबर आहेत. विधान परिषदेतील 9 पैकी 6 आमदारांचा सपोर्ट हा अजितदादांना आहे. नागालँडमधल्या 7 पैकी 7 आमदारांचा सपोर्ट हा अजितदादांना आहे. झारखंडमधल्या 1 पैकी 1 आमदाराचा सपोर्ट हा अजितदादांना आहे. लोकसभेमध्ये 4 पैकी 1 खासदार, राज्यसभेमध्ये 4 पैकी 1 खासदार, अशा प्रकारचा लोकप्रतिनिधींचा सपोर्ट हा माननीय अजितदादा पवार साहेबांना आहे. ॲफिडेव्हिट्सबद्दल जशा चुका त्यांनी आमच्या ॲफिडेव्हिट्समध्ये काढल्या, आमच्या वकिलांतर्फे देखील त्यांच्या ॲफिडेव्हिट्समध्ये अनेक ॲफिडेव्हिट्स अंडरेज लोकांची होती, 9 वर्ष, 14 वर्ष, 12 वर्ष अशा प्रकारची ॲफिडेव्हिट्स त्यांच्या बाजूनी दाखल करण्यात आली होती. अनेक ॲफिडेव्हिट्स हे साईन नव्हते, नोटरी नव्हते केलेले, स्टॅम्प पेपर वर हस्ताक्षरं नव्हती की कोणाकडनं स्टॅम्प पेपर घेतला, वेंडरचं नाव नव्हतं, अशा प्रकारच्या अनेक त्रुटी त्यांच्या ॲफिडेव्हिट्समध्ये काढले. पण आमच्या बाजूनी म्हणत असताना की हा क्रिमिनल ऑफेन्स होणार नाही, हे ॲफिडेव्हिट्स इनव्हॅलिड समजले जाऊ शकतात, अशा प्रकारचा तिथे युक्तिवाद करण्यात आला. आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया आणि निवडून आलेले लोकप्रतिनिधी आणि संघटनेतील लोक ही अधिक अधिक ही अजितदादांबरोबर आहेत. त्याचप्रमाणे 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण मिळालेली 66 लाख मतं यातील जर 43 आमदारांना मिळालेली मतं पकडली तर ती 41 लाख होतात. आणि म्हणून जास्तीत जास्त संघटनेतली लोक, लोकप्रतिनिधी ही सन्माननीय अजितदादा पवार साहेबांबरोबर आहेत. अशा प्रकारचा युक्तिवाद करण्यात आला. पुढची तारीख ही शुक्रवार मिळालेली आहे. त्यावेळेला आमचे विधितज्ञ ज्येष्ठ मुकुल रोहतगी असतील, नीरज कौल असतील, मनजीत सिंग असतील, ही आमची बाजू आम्ही मांडू आणि आम्हाला विश्वास आहे की कायद्याच्या कसोटीवर पक्षाचं नाव, पक्षाचं चिन्ह हा निर्णय आमच्या बाजूनी लागेल, हा आम्हाला विश्वास आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी देखील आव्हाडांनी एक वक्तव्य केलं होतं आणि आज पुन्हा ते म्हणतात की काही झालं की जितेंद्र आव्हाड छोट्या समाजातला आहे म्हणून बाळ ठाकरे समाजातील लोक आहेत, नातेवाईक आहेत. मी आजपर्यंत 32 वर्षात एकही आरोप अजितदादांवर केला नाही.
अजितदादांबरोबर केला नाही आणि लवासा संदर्भात देखील 10 दिवस लढाई लढतोय त्यांच्यावर.
मी आधीही बोललो की त्यावेळेला ती जितेंद्र आव्हाडांची गरज होती. Maharashtra ला जितेंद्र आव्हाड कोण आहेत हे सांगण्यासाठी त्यांना टीव्हीवर जाणं गरजेचं होतं. अनेक वैयक्तिक टीका मी म्हणालो ना की त्यांनी राजकीय नेत्यांवर केलेले आहेत. त्यांचा तो व्हिडिओ पण आहे ना, एका टेकमध्ये कशी ॲक्टिंग केली, कुठला आमदार आहे का अशी ॲक्टिंग करू शकतो का, आहे ना व्हिडिओ. त्यामुळे ती त्यांची गरज होती. आणि अजितदादा देखील सह्याद्रीसारखे त्यांच्या मागे उभे राहिले. 2009 ते 14मध्ये ज्यावेळेला अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते, राज्याचे अर्थमंत्री होते, सर्वात जास्त निधी हा जितेंद्र आव्हाडांना अजितदादांनी दिला. त्यांनी ते नाकारावं की निधी मला अजितदादांनी दिला नाही, की अजितदादांनी दुजाभाव केला माझ्याशी. अजितदादा त्यांच्या मागे, त्यांच्यावर विनयभंगाची केस ही झाली त्यावेळेला देखील सह्याद्रीसारखे त्यांच्या मागे उभे होते. पण डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे कायम सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांचा द्वेष, तिरस्कारच करत आले, कालही करत होते आणि आजही ते करत आहेत.
जितेंद्र आव्हाड ने एक फोटो ट्वीट करके कहा है कि अजित पवार ने उनको पेट को लेकर उल्लेख किया था, उन्होंने खुद कहा अजित पवार उन्होंने फोटो ट्वीट करके कहा कि अजित पवार जो है उनका भी पेट जो है बाहर है और आपसे जो दिखता है तो वो दिखता नजर आ रहा है।
जितेंद्र आव्हाड जी की ये हमेशा सी गंदी आदत रही है कि अनेक नेताओं पे व्यक्तिगत टिप्पणी वो करते हैं, पूर्व इतिहास में मनसे के अध्यक्ष माननीय राज साहब ठाकरे जी के मुंह के ऊपर किस प्राणी के जैसा वो चेहरा दिखता, ये उन्होंने टिप्पणी की थी। विधान परिषद की उपसभापति नीलम जी गोरे, इन्होंने कितनी साड़ियां बदली है, ये किसी महिला के वेशभूषा पे जाके टिप्पणी करना ये हमारी संस्कृति नहीं है। किरीट सोमैया जी, उनकी पत्नी, उनके ऊपर उन्होंने जो टिप्पणी की, पंकजा मुंडे जी का जब चिक्की घोटाला हुआ था तो किस गंदे तरीके से चिक्की खा के उन्होंने मुंह बनाया था, ये पूरे Maharashtra ने देखा है। और वो भी वीडियो उनका बाहर आया था कि कोई आमदार एक टेक में ऐसी एक्टिंग कर सकता है क्या। तो इसलिए वो उनकी हमेशा से शैली रही है व्यक्तिगत टीका करने, व्यक्तिगत लोगों से बात करने, आरोप करने, लेकिन जब खुद पे आए तो मैंने कभी जिंदगी में ऐसा किया ही नहीं। ये उनकी हमेशा से पुरानी फितरत रही है।